नमस्कार, मी हरिभक्तपरायण अभिजित महाराज जाचक आज तुमच्या भेटीला पहिल्यांदाच येत आहे. मला वाटतं महाकैवल्य तेजोनिधी विश्वमाऊली ज्ञानोबाराय तुमच्या आमच्या कल्याणार्थ त्या विश्वात्मक देवाला प्रार्थना करतो. मला वाटतं ज्ञानोबरायानं प्रार्थना करावी, ज्ञानोबरायानं प्रार्थना करावी आपल्यासाठी, कारण ज्ञानोबाराय त्या विश्वात्मक देवाला म्हणतात, आता विश्वात्मके देवे येणे वाघ यज्ञ दोषा तोषोनी संतुष्ट व्हावे पसाय. 9009 ओव्यांचा वाघ यज्ञ ज्ञानोबाराय परिपूर्णतेच्या अवस्थेला जातात आणि या परिपूर्णतेच्या अवस्थेच्या ज्ञानोबरायांच्या असणाऱ्या दानरूपी मागणी प्रकरणाला सुरुवात करते वेळी ज्ञानोबाराय आपल्यासाठी पसायदान मागतात. किती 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 गोड आहे ज्ञानोबारायांची भाषा पहा. कुठल्याही असणाऱ्या अधिष्ठानाचा शेवट हा प्रसाद घेतल्यानं होत असतो. मला वाटतं ज्ञानोबारायाचा ज्ञानेश्वरीचा प्रसाद हे पसायदान आहे. पण ज्ञानोबाराय पसायदान घेत असताना प्रसादाच्या स्वरूपात पसायदान जरी घेत असले तरी प्रसादाचा र कधीतरी तुमच्या जिभेला कुठेतरी विरोधाभास, निगेटिव्हेशनचा उच्चार करेल. म्हणून ज्ञानोबाराय शब्द प्रसाद वापरत नाहीत, तर काय वापरतात? प्रसाद, पसाय शब्द हा वापरतात. ज्ञानोबारायाचं पसायदान जर पाहायला गेलं तर ज्ञानोबाराय हे विश्वाची माझे घर, ऐसी मते जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. मला वाटतं ज्ञानोबरायाचं बोलणं जर पाहिलं तर हे विश्वात्मक देवाला प्रार्थना करण्याचं हे त्यातलं स्थित्यंतर आपल्याला दिसून येतं. काय बोलतात ज्ञानेश्वर महाराज? ज्ञानेश्वर महाराजांची पसायदानातली पहिली ओवी पाहिली तर तुमच्या आमच्या लक्षात येईल. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र. पहा बरं का, ज्ञानोबरायाचं बोलणं किती अलौकिक आहे, किती विशेष आहे. मला वाटतं आताच कृष्ण जन्माष्टमीचा कालखंड परिपूर्णतेला गेला. देवसुद्धा कमी पडतो संत मांदियाळी समोर. देवानं म्हणावं भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारितो. देवानं सुद्धा भक्ताला पायाजवळ घेतलं पर दुर्जनांचा मात्र संहार केला. परंतु ज्ञानोबाराय तसे नाही. ज्ञानोबाराय आपली आई आहे. ज्ञानाबाई माझी अनाथांची माय आई आहे ज्ञानोबाराय. ज्ञानोबरायाचं आईचं अंतकरण फार गोड आहे. काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज? जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मीरती, त्याची सत्कर्मी रती व्हावी, त्याची खळ प्रवृत्ती निघून जावी. मला वाटतं खळ, त्याच्यामध्ये असणारा दुष्टपणा, त्याच्यामध्ये असणारी त्याची वाईट असणारी वृत्ती तेवढीच फक्त निघून जावी. आणि काय व्हावं? तया सत्कर्मी रती वाढो, त्याच्या जीवनामध्ये त्याचा असाच आनंद आनंद बहरत राहू. त्या आनंदाचा इतका द्विगुणित हो की त्यानं फक्त जीवांवरती नाही तर मैत्र जीवांवरती प्रेम करावं. ही ज्ञानेश्वर महाराजांची अलौकिक भाषा तुम्हाला इतरत्र कुठेही पाहायला मिळणार नाही. मला वाटतं ज्ञानोबरायाचं पसायदान हे ऐकण्यासारखं आहेच आहे, परंतु ते आचरणासाठी आहे. मला वाटतं ते आचरण जर तुम्ही केलं तर मला वाटतं तुमच्याही जीवनाची स्वानंदी अवस्था प्राप्त तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. पुन्हा एकदा सर्वांना जय हरी. अभिजित महाराज जाचक पहिल्यांदाच तुमच्या सेवेसाठी आज या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांना हा व्हिडिओ आवडेल अशी एक प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय हरी.